अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. माझ्या कोकणी मुलगा आणि आता आम्ही चाललो फिशिंगसाठी. जाले कसे टाकतात ते पण साधी पोचलेली आहे बोटीतला. एक आहे बिलाल आहे, रईस आहे आणि मुफीद पादरी. हे आता सोडवून घेतात आहेत बोट बीट. इन्शाल्लाह आपण पण तिकडे जाऊ आणि तुम्हाला दाखवू कसे जाले टाकतात, काय करायचं. ठीक आहे, चला जुळून राहा व्हिडिओला लास्टपर्यंत. तुम्हाला आपण दाखवू सगळा कैसा काय करतात, जाले कशी टाकतात. ठीक आहे, ही आपली सावित्री नदी आहे, बघू शकता. ही अपोजिट बागमांडला आणि ब्रिज. ठीक आहे, तुम्ही बघू शकता ही एक दुसरी फिशिंग बोट आहे जी ती पण जाला टाकते. झाली बहुतेक बोट सोडवून. आपले रईसभाई इंजन स्टार्ट मारच्या तयारीतला आहेत, बघू शकता तुम्ही. ही बघा स्टार्ट मारले आहेत. हे बघा चा आणि हे आपल्या यायला येतात आहेत. इन्शाअल्लाह आपण पण तिनातला जाऊ. हे खास कर मना घेण्यासाठी आलेले आहेत. आपलं बिलाल टांडेल आहे, बिलाल बाय महारकर. चला मी आता बोटीत गेल्यावर तुम्हाला दाखवतो झाले अँकर बिंकर. अल्हम्दुलिल्लाह बोटीत चढला आहे, हे तुम्ही बघू शकता हो. हे झाले आहेत आणि हे अँकर आहे. आणि आमच्या सोबत रईसभाई मांडे, मुफीद आणि हे टांडे बिलालभाई महारकर.
और साथ में हमारे जुनेद भाई बेंडो और हम चले फिशिंग करने को.
बोल.
मागे टाकायचं ना.
हा.
पुढे
पुढे झालाय.
तुझ्यावरती आहे, माझा काही नाही.
तुम्ही एकदा बाहेर बाहेर येऊया तिथे. तरी नाही मग गावात जाऊन टाकूया. इलाज नाही. ते किस्मतला निघलेला ती होईल ते आज का काय करायचं जाऊ दे.
भट्ट्या वारून सकाळ जाऊया सकाळ भट्ट्या वारून तुझ्या तुला
स्टॉप करू आता. अल्हम्दुलिल्लाह, आपलं मुफीद अँकर टाकते आहे, बघू शकता तुम्ही. त्याला टाकले जाते. त्यांचं फर्स्ट पार्ट आहे की अँकर.
टाको. गडबड आहे.
आणि आमचे रईस भाई बोलतात काहीतरी गडबड आहे, पण काही गडबड नाही आहे. बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. अँकर पडले गेलो आहे. आमचे सुकानी बिलाल महाडकर आता जसं मौजेवर येतील बोट वलेनी. मुफीद भाई, किती एक्सपिरियन्स आहे तुम्हाला जाला बिला टाकेचा?
आम्हाला पाच वर्षाचा एक्सपिरियन्स आहे.
माशाअल्लाह माशाअल्लाह. सावकाश गट्टे बिट्टे जरा सावकाश टाकत जा. आमचे रईस भाई पण फुल फुल मेहनत घेतले जाला बिला टाकेसाठी.
आम्ही ट्रेनिंग लाव.
अच्छा अच्छा, ट्रेनिंग. आणि सामने बघू शकता जंगल जेटी जाते तुम्ही बघा. माशाअल्लाह, तुम्हाला झूम करून दाखवता जंगल जेटी.
तुम्ही ही काय करता हो?
ही तुमचा युट्यूबवर टाकीन हो.
युट्यूबवर टाकतात
लाईक करा, सबस्क्राईब पण करा आणि शेअर पण करा.
काय सर? तुमचं चॅनल आहे का युट्यूबवर?
जी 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 माझ्या चॅनल
तुमच्या युट्यूब सबस्क्रायबर किती आहे?
आता आत्ता थोडं बहुत आहेत आपले, जास्ती नाही आहेत.
ते आत्ताच चालू केल्या हो काय?
हो हो मुफीद भाई, काही मुश्किल आहे काय?
नाही नाही, काय
हो, आमला पण शिकवाल काय हो?
अच्छा अच्छा अच्छा, काय बात.
मग ते सादिक भाई काय तुमचे दोस्त आहे?
माशाअल्लाह, गाव बघा वेशवी किती प्यारो दिसते पाण्याशी.
बराबर चाललंय माझ्या हिशोबाने, गड्ड्याच्या हिशोबाने.
केसा पाणी जरा लांब फेक त्या साईडला.
आणि जाला टाकणं काय आसान बात नाही आहे. बघले जातात गट्टे बिट्टे बरोबर गुंततात काय आहेत ते बरोबर सोडले जातात. तशी आपले हे बोईचा पण आहे. इकडे आपले रईसभाई आहेत.
वो चील हवा में उड़ती है, उसके पीछे कौवा है, वो लो.
हा लेते ना, नाही दिखता है. बोट किती हलते ते पण तुम्ही बघू शकता. भरतीचो करंट पण आहे आणि वारो पण आहे. अल्हम्दुलिल्लाह पहिला जाला आपल्याला परत आलेला आहे. आता अँकर टाकेचो बाकी आहे. ही लास्ट छेरो आहे हिंचो.
नाही.
आणि लोयली मोपीच्या हातात लोयली पण बोलतात, अँकर पण बोलतात. आणि मोप जपून ही करायला लागते सगळं काम. थोडी एक मिस्टेक झाली
अरे ताणून नाही त्याच्यात खोल खोल पण गेल्या पाहिजे.
ते मोप मुश्किल होईल.
मग हवे लाला. हा भाई जरा जाऊ दे.
माशाल्लाह जाला आपला पडला आहे.
लाल बाय बारका आहे.
बिलकुल एंड झाला आहे. शाताकलीचा दर्गा आहे त्यांच्या सामनेच.
ही नाही बरोबर आहे का?
अरे ते घट्ट उरवलं जाणार नाही बाबा.
या बिस्मिल्ला.
बिस्मिल्लाह.
माशाल्लाह दुसरा जाला पण पडला आहे. त्यांचं एंड होते. मुफीदभाईने अँकर टाकलेत.
वरती घे.
ओ बिलाल भाई काय करता?
काय नाही, वाला तुटला की दाखवता ह्याला बोला वरती घे हो, म्हणजे तुला रस्ते बांधून हे करून टाकेल.
अच्छा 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 अच्छा. आणि तुम्ही टांडेला?
नाही गंमत कोण सांडेल मग, आम्ही
नाही जरा
अच्छा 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 अच्छा.
कांडेल मग. नाही काय रे, आम्ही
इधर जरा.
किती किती झाले ओ बिलाल भाई, किती झाले टाकले गेले?
कांडेल मग गंमत कोण सांडेल. दोन रापणे टाकल्या गेलेत.
दोन ना?
हा
माशाल्लाह.
अरे बाई
आता तुम्ही बघा हो मुफीद भाई आमचो वीस समंदरला पाक मारते. बिलाल भाई किती समजवत होते त्यांना की पाणी मोप आहे. पाक मारते गेलो आहे.
तर बघूया मुफीद भाईने आपल्या पाग टाकलेत, काय येते पागातला
पोचलो पाक बाई.
बघूया. आयली आहे शेंडी पागाची, काही नाही पागातला.